आणि एक महत्त्वाची बातमी, साई मंदिर संस्थानचा नवा फतवा आहे. साई मंदिरात भारतीय पेहरावात यावं असा हा नवा फतवा आहे. मंदिरात तोकडे कपडे घालून येऊ नये. साई मंदिरात हे फलकही लावण्यात आलेले आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आपले प्रतिनिधी मनोज गाडेकर यांच्याकडून. मनोज, काय अधिक माहिती आहे?
होय, साईबाबा संस्थांकडून आवाहन करण्यात येत आहे. सूचना फलक जे आहेत ते ठिकठिकाणी मंदिर परिसरामध्ये लावण्यात आलेले आहे. साई भक्तांना एकंदरीत विनंती करण्यात आलेली आहे की पवित्र स्थळी प्रवेश करत असताना भारतीय संस्कृतीची वेशभूषा जी आहे ती परिधान करावी. अनेक भक्त जे आहेत ते तोकडे कपडे घालून दर्शनाला येत असल्याच्या तक्रारी साई संस्थांना प्राप्त झाल्या आणि त्याच्यानंतर संस्थांना आता हा नवा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयावरून वादविवाद ही होण्याची चिन्हे जी आहेत ती निर्माण झालेली आहेत. अनेक वर्षापासून हा जो निर्णय आहे हा प्रलंबित होता. मध्यंतरी देखील जेव्हा तोकडे कपडे घालून भक्त येत होते त्यावेळेस भारतीय पेहराव किंवा ड्रेस कोड असावा अशी जे सूचना आहे त्या वारंवार समोर येत होत्या आणि त्याच अनुषंगाने आता हा जे नियम आहे नवीन तो साई संस्थांकडून लागू करण्यात आला आहे.
निश्चितच. धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.